या रणरणत्या उन्हाळ्यात असे थंडगार दहीवडे खायला मिळाले तर किती छान वाटेल ना. ट्रिक आणि टिप्ससह रेसिपी आहे, शेवटपर्यंत पहा. या वड्यामध्ये मी असा एक घटक घातलेला आहे ज्यामुळे वडे अगदी हलके, सॉफ्ट, लुसलुशीत होतात आणि दही अगदी आतपर्यंत मुरतं. या रेसिपीमध्ये कोणतेही चाटचे पदार्थ वापरले नाहीत तरीही वडे छान लागतात. चला तर आपण वडे बनवूया. वड्यासाठी मी दोन वाटी उडीद डाळ घेतलेली आहे आणि आपण ती दोनदा स्वच्छ धुवून घेणार आहोत. आणि ही डाळ मी रात्रीची सात ते आठ तास भिजत ठेवलेली आहे. चला तर आठ तास झालेत, आपली डाळ भिजली का ते पाहू. बघा किती छान फुलून वरती डाळ आलेली आहे. आपण अशी मोठी चाळण घ्यायची आहे आणि त्यामध्ये डाळ चांगली धुवून घ्यायची आहे आणि यामध्येच नितळत ठेवायची आहे, त्यामध्ये अजिबात पाणी राहता कामा नये. आता ही डाळ मी थोडी थोडी करून मिक्सरमध्ये वाटून घेत आहे आणि त्या अगोदर बिन पाण्याचीच वाटून घ्यायची, नंतर फक्त दोन चमचे पाणी टाकून वाटून घ्यायची आहे. डाळ एकदम फाईन पेस्टही करायची नाही, थोडीशी जाडसर असेल तरी चालेल. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि हे मिश्रण अगदी दहा मिनिटं चांगलं फेसून घ्यायचं आहे. हे पहा, मी ज्या प्र पद्धतीनं करत आहे त्याप्रमाणे एकसारखं फिरवत राहायचं आणि ते एकसारखं फेटून घ्यायचं आहे. दही वडा करताना ही सगळ्यात मेन प्रक्रिया आहे. माझ्या अशाच रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. हे पीठ फेसण्यासाठी बऱ्यापैकी मोठं भांडं घ्यावं, घमेलं वगैरे असतं त्या पद्धतीनं घ्यावं, म्हणजे जेणेकरून ते पीठ चांगलं फेसता येतं आपल्याला. हे पीठ फेसून झाल्यानंतर त्यानंतर आपण दहा ते पंधरा मिनटं पीठ हे झाकून ठेवणार आहोत. आता आपण पुढची प्रक्रिया करूया. वड्यामध्ये घालण्यासाठी मी एक वाटण तयार करणार आहे. त्यासाठी मी हिरव्या मिरच्या आणि आलं घेतलेलं आहे आणि ते एकदम वाटून घ्यायचं आहे. पंधरा मिनिटांनंतर पीठ चांगलं फुललेलं आहे, तर त्यामध्ये मी आता हे वाटण टाकून घेणार आहे. पीठ चांगलं फुगल्यामुळं वडे अगदी मऊ लुसलुशीत होतात. हे अशा पद्धतीने सगळीकडे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या पिठाला ते सगळं वाटण लागलं पाहिजे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जो घटक मेन घटक आहे तो म्हणजे यामधला पोहे आहेत. हे पोहे मी धुवून छान भिजवून घेतलेले आहेत. हे अर्धी वाटी पोहे आहेत, मी छान धुवून घेतलेले आहेत आणि जरा जास्त पाणी टाकून भिजवायचे आहेत आणि मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. मिक्सरला लावताना थोडंसं पाणी घालून वाटायचे, म्हणजे त्याची प्युरी छान होते.
पोह्यामुळं वडे एकदम हलके होतात आणि मऊ होतात आणि दही अगदी आतपर्यंत पोचतं. तुम्ही दही पोहे कधी खाल्ले असतील ना, तशीच छान टेस्ट येते. आता पोहे पूर्ण पिठामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत आणि परत एकदा फेसून घ्यायचं आहे. पीठ हलकं झालं की नाही हे पाहण्याची ट्रिक म्हणजे ते पीठ पाण्यामध्ये टाकायचं आणि ते पाण्यावरती तरंगलं तर म्हणायचं की आपलं पीठ हलकं झालं आहे. आता आपण वडे तळून घेणार आहोत, त्यासाठी मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. वड्याचं पीठ हाताला चिकटू नये म्हणून आपण एक ट्रिक सांगणार आहोत, ते म्हणजे असं पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा आहे आणि असं पीठ घ्यायचं आणि तेलामध्ये सोडायचं. प्रत्येक वेळेला हात पाण्यामध्ये बुडवायचा आणि प्रत्येक वेळेला तेलामध्ये सोडायचा wada. आपलं पीठ अगदी हलकं झाल्यामुळं वडे अगदी फुलून आलेत वरती. उडीद चिकट असतात त्यामुळे कधी कधी कढईला चिकटायचे चान्सेस असतात. हळूवार अगदी वडे सोडवायचे आहेत. असे थोडे गुलाबी रंगावर आले की वडे काढून मी डायरेक्ट पाण्यामध्ये टाकणार आहे. हे वडे पाण्यात टाकल्यामुळं त्यातलं तेलही सगळं पाण्यामध्ये निघून जातं आणि वडेही अगदी मऊ होऊन जातात. आता आपण अशाच पद्धतीने सगळे वडे तळून घेणार आहोत आणि सगळेच वडे मी पाण्यामध्ये सोडणार आहे. हे पहा, आपले वडे अगदी spongy आणि हलके झालेले आहेत. वडे भिजतायत तोपर्यंत आपण दही तयार करून घेऊया. मी दही वड्यासाठी घरीच दही लावलेलं आहे आणि ते मातीच्या भांड्यामध्ये लावलेलं आहे. हे पहा, अगदी खोबऱ्यासारखं दही झालेलं आहे. दही मातीच्या भांड्यामध्ये लावल्यामुळं अगदी थंड राहतं. आता आपण एका मोठ्या बाउलमध्ये दही काढून घेऊया. सुरुवातीला अशा पद्धतीनं चांगलं दही फेटून घ्यायचं आहे आणि नंतर तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे तेवढं तुम्ही पाणी टाकून घ्यायचं आहे. दही अशा पद्धतीनं घुसळायचं की त्याच्यामध्ये अजिबात लम्स राहिले नाही पाहिजेत, एकदम सॉफ्ट असं दही झालं पाहिजे. आता मी यामध्ये साखर टाकणार आहे. आपल्या आवडीनुसार आपण साखर टाकायची आहे. मी यामध्ये चार चमचे साखर टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ अगदी थोडं टाकलं तरी चालू शकतं. साखर दह्यामध्ये पूर्ण विरघळवून घ्यायची आहे आणि वरून त्यामध्ये बर्फ टाकू शकता तुम्ही. हे पहा, दहा मिनिटांनंतर आपले वडे छान भिजलेले आहेत. तर आता आपण सर्विंग करूया. वडे असे पाण्यातून काढून हातावर असे दाबून घ्यायचे आहेत, पण काही काही लोकांना तसेच आवडतात, तर तुम्ही तसेही घेऊ शकता. आता वरून त्यावर आपण दही टाकणार आहोत. या वड्यामध्ये हे दही अगदी आतपर्यंत मुरतं आणि छान लागतं.
वरून मी जिरे पावडर, मिरे पावडर, थोडीशी लाल तिखट आणि चाट मसाला टाकणार आहे आणि गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. जिरेपूड आणि मिरेपूडमुळं वडा आपला पचायला हलका होऊन जातो. हे वडे कोणत्याही चाटच्या चटणीपेक्षाही खूप छान लागतात. दही अगदी आतपर्यंत मुरतं आणि अगदी सॉफ्ट होतात. या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही नक्की ट्राय करून बघा हा dahiwada. अगदी ट्रिक्स आणि टिप्ससह तुम्हाला सांगितलेला आहे. आणि माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा.